नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, जेव्हा मोठ्या मुलाने आणि सुनेने आपल्या म्हाताऱ्या आईला घराबाहेर काढलं त्यानंतर काय घडलं, चला तर जाणून घेऊया ह्या व्हिडिओमार्फत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. मनोरमा जेवत होत्या, पण जेवताना चपाती संपली. त्या ताटात थोडीशी भाजी घेऊन शांतपणे बसल्या आणि आजूबाजूला पाहू लागल्या. कदाचित कुणाला तरी त्यांच्या मनातले कळेल आणि त्यांना अजून एक चपाती कोणी देईल अशी त्यांना आशा होती. त्यांच्या जवळच बसलेला लहान मुलगा हे समजूनही गप्प राहिला, कारण घरात कोणीही थोरल्या सुनाच्या समोर उघडपणे काहीही करण्याचे धाडस करत नव्हते. थोडा वेळ शांत बसल्यानंतर मनोरमाने धीर एकवटला आणि म्हणाल्या, सुनीता, मला दोन चपात्यांनी समाधान होत नाही, मला अजून एक चपाती दे. हे ऐकताच सुनीता कठोर आवाजात म्हणाली, बस बस आई, तसंही तुमची तब्येत ठीक नाही, दोन चपात्या तुमच्यासाठी पुरेशा आहेत, तुम्ही जेवढं खाल्लं तेवढंच पुरे आहे. हे ऐकून मनोरमाने आपल्या मोठ्या मुलाकडे म्हणजे संजयकडे आशेने पाहिले. कदाचित तो काहीतरी बोलेल, पण संजय शांतपणे जेवत राहिला. जणू काही त्याला काही ऐकूच आलं नाही. हे पाहून मनोरमा काही न बोलता हात धुवून उठायला लागल्या. तेव्हाच त्यांचा धाकटा मुलगा सुमित सुनीताला म्हणाला, वहिनी, जेव्हा आई दिवसभर घरात काम करते तेव्हा तुम्हाला त्यांच्या तब्येतीची काळजी वाटत नाही, मग आता का वाटते? तुम्हाला माहीत आहे ना, जर आई उपाशी राहिली तर तिला संपूर्ण रात्र झोप येणार नाही, म्हणून त्यांना अजून एक चपाती द्या. हे ऐकताच सुनीता संतापली आणि म्हणाली, आईच्या खूप जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस. घरात काय चाललंय ते मला माहीत आहे. तू आणि तुझी आई मिळून फुकटच्या चपात्या खाताय. तुला काहीतरी कळतंय का? तुझा मोठा भाऊ किती मेहनत करतो हे माहीत आहे का तुला? स्वतः काही कमवत नाहीस, आधी काहीतरी कमव, मग मोठ्या गोष्टी बोल. सुनीताच्या ह्या शब्दांनी सुमितला फार वाईट वाटलं, पण तो शांत राहिला. त्याने आपल्या आईकडे पाहिलं. मनोरमा ही ओलसर डोळ्यांनी त्याच्याकडे बघत होत्या. सुमितला आईचं उपाशी राहणं सहन झालं नाही. त्याने आपल्या ताटातून एक चपाती उचलली आणि ती आईच्या ताटात ठेवत तो म्हणाला, आई, ही चपाती तू खा, आज मी फक्त एकच चपाती खाईन. हे पाहून सुनीताचा संताप अधिकच वाढला. तिने मनोरमाच्या ताटातून ती चपाती उचलली आणि जमिनीवर फेकून दिली. समजलं नाही का तुला? मी नाही म्हटलं म्हणजे नाही. आता राहू दे, तू पण उपाशीच राहा, आईचा लाडका बनू नकोस. हे पाहून सुमितच्या डोळ्यातही अश्रू आले. तो सुनीताला म्हणाला, वहिनी, तुमच्यात जराही माणुसकी नाही का? कोणी असं कुणाच्या ताटातील चपाती फेकून देतं का? सुमित एवढंच बोलला होता, तोच त्याचा मोठा भाऊ संजय त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाला, सुनीताची माफी माग. सुमित उत्तरला, भाऊ, ज्यावेळी सुनीता आईवर अन्याय करत होती तेव्हा तुम्ही मुकाट्याने बघत होतात.
आणि आता अचानक तुम्हाला माझ्या बोलण्याचा अपमान वाटतोय? तुम्ही बायकोचे एवढे गुलाम का झालात की तुम्हाला स्वतःच्या आईचीही पर्वा राहिली नाही? हे ऐकताच संतापलेल्या संजयने सुमितच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि म्हणाला, माझ्यासमोर जास्त उद्धट बोलण्याची गरज नाही. आता लवकर इथून निघून जा, नाहीतर माझ्या इतका वाईट कोणीच नसेल. सुमित म्हणाला, भाऊ, तुम्ही बरोबर बोललात. तुमच्यासारखा वाईट माणूस दुसरा कोणी असूच शकत नाही. स्वतःच्या आईचा अपमान शांतपणे पाहणारा भाऊ, त्याहून वाईट दुसरं काय असू शकतं? हे ऐकताच संजयने पुन्हा एकदा सुमितला थप्पड मारली आणि त्याला जोरात ढकललं. सुमित घराच्या बाहेर फेकला गेला. तो सुन्न झाला. त्याने कधीही याची कल्पनाही केली नव्हती. मनोरमाही न बोलता डोळ्यात अश्रू घेऊन हे सगळं पाहत राहिल्या. मनोरमाने धाडस एकवटले आणि म्हणाल्या, संजय, काय झालंय तुला? तू तुझ्या भावाला अशा प्रकारे घराबाहेर कसं फेकू शकतोस? हे घर त्याचंही आहे. तुम्हा दोघांचाही ह्या घरावर समान हक्क आहे. संजय रागाने म्हणाला, आई, जर तुला तुझ्या लाडक्या मुलाची एवढीच काळजी असेल तर तूही त्याच्यासोबत निघून जा. असं म्हणताच संजयने आपल्या आईला देखील घराबाहेर ढकलून दिलं. आता सुमितसाठी परिस्थिती अधिक कठीण झाली होती. त्याला स्वतःसाठी काही फरक पडत नव्हता. तो कुठेही राहू शकला असता. अगदी रस्त्यावर झोपण्याचीही त्याची तयारी होती. पण त्याला आईसाठी मात्र खूप चिंता वाटत होती. तो मनोरमाला म्हणाला, आई, तू असं घर सोडून जाऊ नकोस. हे घर वडिलांच्या कष्टाने उभं राहिलेलं आहे. तू तिथेच राहायला हवं. मी तुला कुठे घेऊन जाऊ? माझ्याकडे स्वतःसाठीही राहण्याची जागा नाही. हे ऐकून मनोरमाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. त्या म्हणाल्या, चिंता करू नकोस बाळा, तुझी आई तुझ्यासोबत आहे. देव नक्कीच काहीतरी चमत्कार करेल. सुमित विचार करू लागला, का नाही मी माझ्या मित्राकडे जाऊ? तिथे दोन दिवस आसरा मिळेल. मग कुठेतरी छोटी नोकरी मिळाली की भाड्याच्या घरात आईला घेऊन जाईन. नाहीतर आईला घेऊन कुठे फिरू? हे ठरवून तो आईला घेऊन आपल्या मित्राकडे गेला. त्याचा मित्र त्याची मजबुरी समजला आणि त्याने त्यांना घरात आसरा दिला. सुमित त्याला म्हणाला, माझ्यासाठी फक्त दोन दिवस आसरा दे, मग मी निघून जाईन. त्याचा मित्र म्हणाला, असं काय बोलतोस सुमित? तू आणि तुझी आई माझ्या घरी आलात. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार इथे कितीही दिवस राहू शकता. काळजी करू नका. पण सुमितच्या मनात एक वेगळीच चिंता होती. त्याचा मित्र त्याच्यासारखाच गरीब होता. त्याच्यावरही ओझं टाकायला सुमितला आवडत नव्हतं. म्हणूनच त्याने ठरवलं की तो लवकरात लवकर नोकरी शोधेल. सकाळी लवकर उठून सुमित नोकरीच्या शोधात बाहेर पडला, पण दिवसभर फिरूनही त्याला काहीही मिळालं नाही. दुसऱ्या दिवशीही परिस्थिती तशीच होती. आता सुमित गोंधळून गेला. दोन दिवस मागून झाले होते, पण अजूनही नोकरी मिळाली नव्हती. तिसऱ्या दिवशी तो घराबाहेर पडताना मनाशी म्हणाला, आज शेवटचा प्रयत्न करतो. जर नोकरी मिळाली तर ठीक, नाहीतर आईला घेऊन मित्राच्या घरातून निघून जाईन. देव जे करेल तेच योग्य, हे ठरवून तो पुन्हा नोकरीच्या शोधात बाहेर पडला. दुपार झाली तरी काहीच हाताला लागत नव्हतं. दमून भागून तो एका रस्त्याच्या कडेला बसला. तेव्हा त्याच्या नजरेस भिंतीवर लावलेला एक कागद पडला. त्यावर लिहिलं होतं, हॉस्पिटलसाठी शिपायाची गरज आहे. पगार सहा हजार रुपये, राहण्याची सोय उपलब्ध. हे वाचून सुमितच्या डोळ्यात पाणी आलं. तो स्वतःशीच बोलू लागला, सुमित, ही नोकरी तुझ्यासाठी नाही. तू एम बी ए केलं आहेस, आता शिपायाची नोकरी करशील? त्याचं मन वेदनेने तडफडू लागलं. पण तेव्हाच त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आईचं ओलसर थकलेलं चेहऱ्याचं चित्र आलं. तो एका क्षणातच उठला आणि त्या पत्त्यावर पोहोचला. हॉस्पिटलमध्ये जाऊन त्याने सांगितलं की मी शिपायाच्या नोकरीसाठी आलो आहे. हे ऐकताच तिथले लोक त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागले, कारण त्याचा पेहराव आणि व्यक्तिमत्व पाहता तो एका सधन कुटुंबातील असल्यासारखं वाटत होता. सुमित अगदी असहाय्य वाटत होता, पण त्याने काहीही न बोलता डॉक्टरकडे मुलाखतीसाठी गेला. डॉक्टरांनी सुमितची फाईल पाहिली आणि तेही आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तुम्ही एम बी ए केलंय आणि तुम्ही शिपायाची नोकरी करू इच्छिता? ही नोकरी अशा लोकांसाठी आहे जे अशिक्षित आहेत आणि आपल्या कष्टाच्या जोरावर उपजीविका कमवू इच्छितात. मला सांगा, तुम्हाला ही नोकरी का करायची आहे? हे ऐकून सुमितच्या डोळ्यात अश्रू आले. तो म्हणाला, मी खूप असहाय्य आहे. अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या, पण काहीच मिळालं नाही. या क्षणी मला नोकरीची अत्यंत गरज आहे, मग ती शिपायाची का असेना. त्याची लाचारी बघून डॉक्टरांनी त्याला शिपायाची नोकरी दिली आणि हॉस्पिटलच्या मागे असलेल्या एका फ्लॅटमध्ये राहण्याची सोयही करून दिली. सुमितला समजत नव्हतं की हा आनंदाचा प्रसंग आहे की दुःखाचा, पण जसं असेल तसं त्याने स्वीकारलं. तो आपल्या मित्राकडे गेला आणि त्याने त्याचे आभार मानत तो म्हणाला, तू मला ह्या ठिकाणी काळात आसरा दिलास, राहायला जागा दिलीस, यासाठी मी तुला आयुष्यभर धन्यवाद देत राहीन. पण आता मी माझ्या आईला घेऊन इथून निघतो, कारण मला हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आहे. हे ऐकून त्याचा मित्र हसत म्हणाला, माझी फिरकी घेतोयस का? तू एम बी ए केलंय, मग तुला हॉस्पिटलमध्ये कसली नोकरी? सुमित म्हणाला, मला शिपायाची नोकरी मिळाली आहे. हे ऐकून मित्राच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, सुमित, माझं घर तुझ्यासाठी नेहमीच उघडं आहे, पण स्वतःवर इतका अन्याय करू नकोस. धीर धर, तुला नक्कीच चांगली नोकरी मिळेल. तोपर्यंत तू निर्धास्तपणे माझ्या घरी राहू शकतो. सुमित म्हणाला, तू मला या कठीण काळात मदत केलीस, मी तुझा उपकार कधीही विसरणार नाही. पण आता जेव्हा मला कमवता येतंय तेव्हा मी संधी लाथाडू शकत नाही. म्हणूनच मी आज आईला घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
मित्राने त्याला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण सुमित ऐकायला तयार नव्हता. त्याने आईला घेऊन हॉस्पिटलच्या मागील फ्लॅटमध्ये राहायला सुरुवात केली. मनोरमाने विचारलं, बाळा, तुला कुठली नोकरी मिळाली आहे? आई, मी ऑफिसमध्ये बसून कॉम्प्युटरवर हिशोबाचं काम करतो. हे ऐकून मनोरमा आनंदित झाल्या. सुमित त्यांना खरी गोष्ट सांगू शकत नव्हता, कारण त्यांना तणाव येईल आणि त्यांच्या रक्तदाबावर परिणाम होईल, म्हणून त्याने खोटं बोललं. पुढच्या दिवसापासून सुमित दररोज सकाळी कामावर जायला लागला. आता तो पूर्णपणे मन लावून हॉस्पिटल साफसफाईचं काम करू लागला. तो स्वतःशीच विचार करायचा, कदाचित हेच माझ्या नशिबात लिहिलं होतं. प्रत्येकजण आपल्या नशिबानुसार जगतो. कदाचित हीच माझी नियती, गरिबी आणि कमी पगाराची छोटीशी नोकरी. मोठ्या नोकऱ्यांचं स्वप्न पाहणं व्यर्थ होतं. महिना संपताच डॉक्टरांनी त्याला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावलं आणि म्हणाले, सुमित, तुझ्याबद्दल आम्हाला कोणतीही तक्रार आलेली नाही. त्यामुळे तुझा पगार सहा ऐवजी दहा हजार रुपये करतो. हे ऐकून सुमित खूप आनंदित झाला. तो म्हणाला, डॉक्टर साहेब, मी आयुष्यभर तुमच्या ह्या उपकारांचे ऋण विसरणार नाही. तुम्ही मला कठीण काळात साथ दिलीत. हे बोलून सुमित पगार हातात घेऊन ऑफिसच्या बाहेर पडला आणि पगार मोजायला लागला. अचानक त्याच्या डोळ्यात अश्रू आले, कारण वडिलांच्या मृत्यूनंतर त्याने कधीही इतके पैसे एकत्र पाहिले नव्हते. तो तर पाचशे रुपयाच्या नोटाही विसरला होता. सुमित पैशांसाठी तळमळत होता. तो पुन्हा पुन्हा पैसे मोजत होता आणि विचार करत होता, सर्वप्रथम घरी राशन नेऊन ठेवायचं, कारण अन्न मिळवण्यात खूप त्रास होत होता. आता त्याला आईला चांगलं जेवण खाऊ घालायचं होतं. पण जसं तो पैसे खिशात ठेवणार, तेवढ्यात अचानक एक स्त्री त्याच्या समोर आली. तिने दोन्ही हात जोडले आणि रडत रडत म्हणाली, देवासाठी मला मदत कर बाळा. माझ्या मुलाचा अपघात झाला आहे. ऑपरेशनसाठी मला पैशांची गरज आहे आणि माझ्याकडे काहीच नाही. माझे हात रिकामे आहेत. जर देवाशिवाय कुणी माझ्या मुलाचा जीव वाचवू शकेल तर तो फक्त पैसा आहे. पैशाविना माझं मूल वाचू शकत नाही. त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरचं दुःख पाहून सुमितच्या हृदयात वेदना उमटल्या. काहीही विचार न करता त्याने हातात असलेले दहा हजार रुपये तिच्या हातावर ठेवले आणि म्हणाला, मी देवाकडे प्रार्थना करेन की तुमच्या मुलाचा जीव वाचावा. ती स्त्री सुमितला आशीर्वाद देत पुढे निघून गेली आणि दुसऱ्या व्यक्तीकडे मदतीसाठी हात पसरवू लागली. पण त्या व्यक्तीने तिला झिडकावून लावलं. हे पाहून सुमितच्या मनात विचार आला, किती बरं झालं असतं जर माझ्याकडे खूप पैसे असते आणि मी ह्या महिलेची मदत करू शकलो असतो. मग त्याला एक कल्पना सुचली, डॉक्टरशी बोलण्याची. तो धावत डॉक्टरांकडे गेला आणि हात जोडून म्हणाला, सर, तुम्ही माझ्या महिन्याच्या पगारातून कपात करा, पण त्या बाईच्या मुलाचे प्राण वाचवा. डॉक्टर आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तुम्हाला काय वाटतं, ती बाई तुमची कोण आहे?
सुमित म्हणाला, ती माझी कोणीच लागत नाही, पण तिचं दुःख पाहून माझ्या मनाला वेदना होत आहेत. हे ऐकून डॉक्टरांचेही डोळे पाणावले. त्यांनी सुमितकडे पाहिलं आणि म्हणाले, तुमच्याकडे खायला अन्न नाही आणि तरी तुम्ही दुसऱ्यांना मदत करू इच्छिता? सुमित म्हणाला, सर, आपण जर कुणाच्या मदतीला धावलो तर नक्कीच देव आपल्या मदतीला येईल. त्यामुळे कृपया माझ्या पगारातून काप करा आणि त्या मुलाचा जीव वाचवा. डॉक्टरांनी मान डोलवली आणि त्वरित त्या मुलाच्या उपचाराला सुरुवात केली. हे पाहून सुमित खूप आनंदित झाला. तो त्या महिलेपाशी धावत गेला आणि म्हणाला, काळजी करू नका, डॉक्टरांनी तुमच्या मुलाच्या उपचाराला सुरुवात केली आहे. ती स्त्री आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, पण मी अजून पैसे भरले नाही, मग उपचार कसे सुरू झाले? सुमित म्हणाला, मी डॉक्टरांशी बोललो आणि त्यांनी उपचार सुरू करण्यास संमती दिली आहे. हे ऐकताच ती स्त्री सुमितच्या पायाशी पडली आणि रडत म्हणाली, देव तुला मोठं यश देईल, तुला करोडपती करेल. सुमित हसला आणि पुढे चालू लागला. त्याच्या मनात विचार आला, करोडपती होणं तर दूरच, पण आता दोन वेळचं जेवणही आपल्याला नशिबाने मिळणार नाही. आज मिळालेला पूर्ण पगार मी त्या स्त्रीला देऊन टाकला आणि पुढचे पाच सात महिने डॉक्टरांकडे पगारासाठी नाही म्हणालो. तो विचार करत करत घरी पोचला. मनोरमा त्याची वाट पाहत होती. त्यांनी विचारलं, बाळा, काय आणलं आहेस? सुमित थकलेल्या नजरेने खाली पाहू लागला, पण आईला खोटं दिलासा देत म्हणाला, आई, आज पगार मिळाला नाही, उद्या मिळेल, काळजी करू नकोस. मनोरमा त्याच्याकडे पाहू लागल्या आणि गप्प बसल्या. त्यांनी कोरड्या पोळीवर लोणचं खायला सुरुवात केली. हे पाहून सुमितच्या हृदयाला जणू भेग पडली, पण तो काहीही करू शकत नव्हता. तो जेवण न करता झोपायला गेला. मनोरमा म्हणाली, बाळा, काळजी करू नकोस, देव आपल्याला नक्कीच भरभरून देईन, फक्त तू अन्न सोडू नकोस. सुमित म्हणाला, आई, खोट्या आशेची गरज नाही, आपण असंच आयुष्यभर जगणार. आई म्हणाली, बाळा, असं बोलू नकोस, देवाच्या घरी उशीर असतो, अन्याय नाही. ते दोघं बोलत असताना अचानक कोणीतरी त्यांच्या दारावर टकटक केली. सुमितने दरवाजा उघडला. बाहेर दोन माणसं उभी होती. सुमित म्हणाला, तुम्ही कोण आहात? मी तुम्हाला ओळखत नाही. त्यातील एक जण हसत म्हणाला, काळजी करू नका, तुम्ही आम्हाला ओळखत नाही, पण आम्ही तुम्हाला खूप चांगलं ओळखतो. असं म्हणत त्यांनी सुमितच्या हातात एक चावी आणि काही कागदपत्र ठेवली आणि म्हणाले, हे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. तुम्ही घरात जा आणि निवांत बसून हे पत्र वाचा. असं म्हणून ते दोघं निघून गेले. सुमितला काहीच कळेना. हा प्रकार पाहून तोही आश्चर्यचकित झाला. तो आत गेला. मनोरमाने विचारलं, बाळा, कोण होतं दारात आणि हे तुझ्या हातात काय आहे? सुमित चिंतेत म्हणाला, मलाही काही कळत नाही आई. दोन अनोळखी माणसांनी हे कागद मला दिले आहेत आणि म्हणाले हे तुझ्यासाठी मोठं सरप्राईज आहे.
मी स्वतःच अजून पाहिलं नाहीये की यात काय आहे. असं म्हणून सुमितने ते पत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. त्यात लिहिलं होतं, श्री सुमित श्री सुमित, मी तुम्हाला आज शहराच्या हॉस्पिटलमध्ये पाहिलं. तुम्ही तिथे शिपायाचं काम करत आहात. पण आज जसं तुम्हाला पगार मिळाला तसं तुम्ही एका गरीब स्त्रीला मदत केली आणि मग डॉक्टरांसमोर हात जोडून तिच्या मदतीसाठी विनंतीसुद्धा केली. हे सगळं पाहून मी खूप प्रभावित झालो. मला वाटलं तुमच्याबद्दल माहिती घ्यावी. जेव्हा मी डॉक्टरांना विचारलं तेव्हा कळलं की तुम्ही सुशिक्षित आहात, पण तुमच्या भावाने तुम्हाला घराबाहेर काढलं आहे आणि म्हणून तुम्ही शिपायाचं काम करत आहात. उद्या संध्याकाळी या पत्त्यावर या, तुम्हाला मोठा आश्चर्यकारक अनुभव मिळेल. तेव्हाच तुम्हाला कळेल की ह्या चाव्या कुठल्या आहेत. हे पत्र वाचून सुमित गहन विचारात हरवला. हे मला बोलवणारे कोण असतील? त्याला थोडी भीतीही वाटू लागली, कारण आजकाल फसवणुकीच्या घटना खूप वाढल्या होत्या. तेव्हा मनोरमाने विचारलं, सुमित, पत्रात काय लिहिलं आहे? वाचून काय इतका काळजीत पडलास? सुमितने त्यांना सगळं सांगितलं. ऐकून मनोरमा घाबरल्या आणि म्हणाल्या, नको रे बाळा, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. तुझं काम मनापासून कर आणि शांत राहा. त्यांनी सुमितच्या डोक्यावर मायेने हात फिरवला आणि म्हणाल्या, बरं, आज तुला पगार मिळाला होता, पण तू तो एका बाईला दिलास. हे ऐकून सुमितला वाईट वाटलं की आई आता त्याला रागवेल. पण त्याच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही जेव्हा मनोरमाने त्याच्या कपाळावर हात ठेवला आणि म्हणाल्या, माझ्या मुलावर मला अभिमान आहे. आज तू खरंच मला आनंद दिलास. मी नेहमी विचार करत होते की कदाचित माझ्या संस्कारांमध्ये काहीतरी कमी पडलं म्हणून तुझा भाऊ आपल्याशी इतक्या वाईट पद्धतीने वागला. पण आज मला खात्री पटली की माझ्या संस्कारांमध्ये काहीच उणीव नव्हती. दोष तर त्याचाच आणि त्याच्या पत्नीचा होता. देवाचे आभार मानते की किमान माझ्या एका मुलाला गरिबांची मदत करण्याची जाण आहे. आईच्या ह्या शब्दांनी सुमितच्या चेहऱ्यावरही हसू उमटलं आणि तो झोपी गेला. पुढच्या दिवशी सकाळी तो उठून कामावर गेला. त्याला त्या पत्रात दिलेल्या पत्त्यावर जायचं नव्हतं, कारण त्याला भीती वाटत होती. जर काहीतरी चुकीचं घडलं तर त्याच्या आईचं काय होईल? तो हॉस्पिटलमध्ये स्वच्छता करत होता, पण त्याचं लक्ष सतत त्या पत्राकडे जात होतं. त्याच्या मनात विचार आला, कदाचित मी तिथे गेलो तर मला मोठं सरप्राईज मिळेल. गरज नाही की प्रत्येक वेळेस फसवणूकच होईल. असं विचार करत सुमितने हॉस्पिटलची साफसफाई पूर्ण केली आणि मोठ्या धैर्याने त्या पत्त्यावर पोचला. जेव्हा तो तिथे गेला तेव्हा त्याला तिथं दिसलं की समोर एक खूप मोठं रेस्टॉरंट होतं. तो आत जाण्यासाठी निघाला तेव्हा एका माणसाने त्याला थांबवलं आणि विचारलं, तू कोण आहेस? तुझं नाव काय? सुमित म्हणाला, माझं नाव सुमित आहे. त्यावर तो माणूस हसला, बरं, तूच त्या सिटी हॉस्पिटलमधला ना? सुमितनं पटकन मान डोलावली.
ठीक आहे, साहेब तुमची वाट बघत आहेत. हे ऐकून सुमित पटकन आत गेला. जेव्हा तो आत गेला तेव्हा समोर खुर्चीवर बसलेला एक व्यक्ती त्याच्याकडे बघत म्हणाला, तुला वाटतंय की तू मला ओळखत नाहीस, पण मी स्वतःच तुझी ओळख करून देतो. माझं नाव मुकेश आहे. मी ह्या रेस्टॉरंटचा मालक आहे. पण आता मला हे रेस्टॉरंट तुझ्या नावावर करायचं आहे. हे ऐकून सुमित आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, हा कसला प्रकार आहे? तुम्ही माझ्यासोबत कोणता विनोद करताय? मुकेश हसत म्हणाले, मी काही विनोद करत नाही. मला तुझं वागणं खूप आवडलं आहे. ज्या पद्धतीनं तू लोकांना मदत करतोस ते पाहून मी प्रभावित झालो. त्यामुळेच मी माझं सगळं तुझ्या नावावर करायचं ठरवलं आहे. सुमितला धक्काच बसला. तो म्हणाला, पण असं का? मी काही खास केलं आहे असं मला वाटत नाही. मुकेश म्हणाले, तू माझ्या जीवनातील प्रसंगाची कल्पनाही करू शकत नाही. पाच वर्षापूर्वी माझ्यावर आणि माझ्या मुलीवर असंच संकट आलं होतं, जसं तुझ्यावर आणि तुझ्या आईवर आलं. मी कॅन्सरचा रुग्ण आहे. मी माझ्या दोन मुलांसोबत आणि एका मुलीसोबत राहायचो. पण माझ्या दोन्ही मुलांनी माझी जबाबदारी घ्यायला नकार दिला आणि मलाही घराबाहेर काढलं. माझ्या मुलीला सोबत घेऊन मी घराबाहेर पडलो. पण आता जुन्या गोष्टी सांगून तुझा वेळ वाया घालवायचा नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की माझं रेस्टॉरंट अशा व्यक्तीकडे जावं जो लोकांची मदत करणारा आहे. हॉस्पिटलमध्ये मी तुला पाहिलं आणि तुला त्या गरीब स्त्रीला मदत करताना पाहिलं. मग मी डॉक्टरांना तुझ्याबद्दल विचारलं. त्यांनी तुझं खूप कौतुक केलं आणि सांगितलं की तू एक चांगल्या मनाचा माणूस आहेस. स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांना मदत करतोस. म्हणूनच मी ठरवलं आहे, माझी संपूर्ण संपत्ती मी तुझ्या नावावर करणार. मला खात्री आहे की तू याचा योग्य उपयोग करशील आणि लोकांची मदत करशील. सुमित अजूनही काही बोलण्याच्या आतच मुकेश पुढे म्हणाले, फक्त एक छोटीशी विनंती आहे. माझ्या मुलीचा हात तू धरशील का? माझ्या मुलीला मी तिच्या भावाच्या हातात सोडू शकत नाही. ती फार निरागस आहे. तिचे भाऊ आणि वहिनी तिचं आयुष्य नरकाप्रमाणे बनवतील. मला माहीत नाही ते तिचं कुठे लग्न लावून देतील. त्यामुळे मी तुला विनंती करतो की तू माझ्या मुलीशी लग्न करावं, कारण आता मला असं वाटतंय की माझ्या आयुष्याचे दिवस संपले आहेत. मृत्यू माझी वाट पाहत आहे. हे ऐकून सुमित सुन्न झाला. त्याने कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की त्याच्या छोट्या कृतींना एवढं मोठं बक्षीस मिळेल. त्याच्या मनात विचार आला, म्हणूनच गरिबांना मदत करायला हवी, कारण कोण जाणे देव कोणत्या रूपात येऊन आपल्याला मदत करेल. सुमितनं फक्त एका स्त्रीची मदत केली होती आणि देवाने त्याला कोटींचा मालक बनवलं होतं. हे पाहून सुमितच्या डोळ्यात अश्रू आले. समोर बसलेले मुकेश म्हणाले, काय झालं रे मुला, काय विचार केलास?
सुमितने अश्रू पुसले आणि म्हणाला, काही नाही काका, मी तुमच्या प्रत्येक शब्दाशी सहमत आहे. त्याने देवाचे आभार मानले. आज त्याला जाणवलं की खरंच इतरांना मदत केल्याने मनाला शांती मिळते आणि देवही खुश होतो. तो आनंदाने तिथून निघाला आणि घरी जाऊन सगळं आईला सांगितलं. मनोरमाबाईंच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. तिला एकाच वेळी दोन आनंद मिळाले होते, मुलाची नोकरी आणि लग्न. काही दिवसांनी मुकेशने सुमितचं लग्न त्यांच्या मुलीबरोबर लावून दिलं आणि त्यांचं फ्लॅटही सुमितच्या नावाने केला. सुमित त्याच्या आईला घेऊन त्याच्याच घरी राहायला आला. वेळ पुढे सरकत राहिला. हळूहळू सुमित रेस्टॉरंट उत्तम प्रकारे सांभाळू लागला. एके दिवशी तो बॉसच्या खुर्चीवर बसला असताना त्याला त्याचा भाऊ संजय मॅनेजरच्या रांगेत उभा असलेला दिसला. संजयलाही सुमितला बघून धक्का बसला. काही वेळाने जेव्हा सुमित आपल्या ऑफिसमध्ये गेला तेव्हा संजयही त्याच्या मागे आला आणि म्हणाला, सुमित, हे सगळं कसं झालं? सुमित म्हणाला, मी तुझा बॉस आहे, त्यामुळे मला सुमित म्हणायची गरज नाही. हे ऐकून संजयच्या चेहऱ्यावरील चमक मावळली. तो म्हणाला, मी तुझा मोठा भाऊ आहे. जुन्या गोष्टी विसरून जाऊ. आपण दोघं भाऊ एकत्र प्रगती करू. सुमित संतापून म्हणाला, आज मला बॉसच्या खुर्चीवर बसलेलं पाहून तुझ्या नात्याची तुला आठवण झाली. नाहीतर त्याच हातांनी तू मला आणि आईला घराबाहेर ढकलून दिलं होतंस. पण हे सगळं काळाचं चक्र आहे. त्या दिवशी तुझा काळ होता, आज माझा आहे. पण मी तुझ्यासारखं वागणार नाही. तुला नोकरी हवी असेल तर गप्प बसून काम कर, नाहीतर माझ्या ऑफिसमधून निघून जा. सुमितचे शब्द ऐकून संजय घाबरला आणि शांतपणे बाहेर निघून गेला. सुमित विचार करू लागला, हे सगळं देवाची लीला आहे. एके दिवशी जो मला घराबाहेर काढत होता तोच आज माझ्यासमोर हात जोडत होता. म्हणूनच आपण कधीही अहंकार बाळगू नये आणि गरिबांना नेहमी मदत करत राहावं. मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ही गोष्ट जर का तुम्हाला आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.